गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी रस्त्यावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा चांगला उपयोग होतो. पण विविध कारणांमुळे इचलकरंजीतील सीसीटीव्ही यंत्रणा बंद आहे. बंद असलेली सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करू आणि एकूण 371 सीसीटीव्ही कॅमेरे सुरू केले जातील, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी दिली. सेफ सिटी योजनेतून इचलकरंजी शहरात 248 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. त्यापैकी बहुतांश कॅमेरे सध्या बंद आहेत. इचलकरंजीतील गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा उपयोग होतोय. पण बंद पडलेल्या सीसीटीव्ही यंत्रणेकडे कुणी गांभीर्यानं लक्षच देत नाही. अशा परिस्थितीत पत्रकारांनी अप्पर पोलीस अधीक्षक जाधव यांना विचारलं. तिसऱ्या टप्प्यात इचलकरंजीत आणखी 250 कॅमेरे बसवण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच दलित वस्ती सुधार योजनेतून जिल्हा नियोजन समितीकडून 121 कॅमेरे बसवण्यास मान्यता मिळेल. त्यामुळे लवकरच इचलकरंजीत एकूण 371 सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित होतील, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव यांनी दिली. तसंच रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर पोलिसांची करडी नजर असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रम गायकवाड, निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते.